दादांना, दादा तुम्ही आळंदीत जासाल ना? का जाणार नाही? मी शब्द दिला होता आईंना. अरे माय काय असते ज्ञानोबराईकडे पहा, बाप काय असतो ज्ञानोबराईकडे पहा. आणि बाप माय, माय बाप काय असते, मूर्तिमंत पुतळे ज्ञानोबाराय. कधी गेले तुम्ही आळंदीला? नसन गेलं जा. अरे काही कमतरता भासू देत नाही ज्ञानोबाराय, काही अडचण पडू देत नाही ज्ञानोबाराय. अरे कोणताही व्यक्ती असो गड्या, त्याला सामावते ती माझी माय ज्ञानोबाराय. मुक्ताबाई विचारते, दादा जा आळंदीत जा. ज्ञानोबरायने बहिणीचं ऐकलं. अरे माय बापाला त्यागलेले, अरे चार लेकरे माय बाप डोळ्याने पाहिले नाही. ती झोळी ज्ञानोबरायने घेतली, आळंदीमध्ये निघाले. आळंदीत न जाता इंद्रायणीच्या तीरावर ज्ञानोबाराय आले. झोळी बाजूला टाकली काका आणि इंद्रायणीमध्ये स्नानाकरिता गेले. तेवढ्यामध्ये वेसोबा काकांनी पाहिलं आणि लांब दिसून आवाज दिला, अरे तुम्ही संन्यासाचे कार्टे ना, अरे तुम्ही पाप्याची मुलं ना, अरे आळंदी बुडवाला आलात का? अरे ताड दिशी ज्ञानाला मारलं, ज्ञानाच्या डोळ्यातून पाणी आलं. दादा म्हणतात, काका मी माझ्याकरिता आळंदीत आलो नाही, मी माझ्या त्या ठिकाणी निवृत्ती दादा करिता आळंदीत आलो नाही, मी सोपाना करिता आळंदीत आलो नाही. माझी छोटीशी मुक्ता आहे ना, तिनं एक विचारलं होतं, दादा आळंदीत तुम्ही जासाल का? अरे कशा करता माने करायचे, कुंभार दादाकडे जासाल, आणसाल दादाकडून खापर. पण लक्षात ठेवा, ते वेसोबा काकांनी जर तुम्हाला पाहिलं ना दादा, तर ते तिरस्कार करेल तुमचा, तुम्हाला नवे नवे ते बोलेल, पण त्यांच्या नजरात पडू नका. पण ऐका, अरे जो दिवस दिसायचा नाही तो दिवस समोर येतोय. अरे एका बहिणीचे शब्द आहे गड्या, मायबाप शिल्लक राहिले नाही. अरे देहांत पैसे द्यावं लागलं, या जगात समाजात फिरता यावं तरी किती लोकांनी त्रास द्यावा. आवाज दिला ज्ञानोबरायने, भिक्षा आणले. अरे काही लोक देणारी होते आणि काही दिलेलं मोडणारे होते. समाजात लोक पाहायला.